मोठी बातमी आहे, तांत्रिक बिघाडामुळे मालवाहू बार्ज रत्नागिरी किनाऱ्याला आलेला आहे. तर गेल्या दोन दिवसांपासून रनपार गावाजवळ बार्ज अडकून पडलेला आहे. बार्जवरील बारा कर्मचारी सुखरूप आहे. गोव्याहून तेल भरून बार्ज बदलापूरला निघालेला. तटरक्षक दल आणि इतर यंत्रणांकडून जहाजाची तपासणी सध्या केली जाते. या संदर्भात थेट रनपार समुद्र किनाऱ्यावरून माहिती देतात आमचे प्रतिनिधी अमोल कलये. बघूया.
तांत्रिक बिघाड झाल्यानं रत्नागिरीतील रनपार गावाजवळ अजस्त्र बार्ज हे सध्या अडकून पडलेलं आहे. गेल्या दोन दिवसापासून या रनपार गावाजवळ हे बार्ज जे आहे ते अडकून पडलेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर हे बार्ज जे आहे ते गोव्याहून बेलापूरच्या दिशेनं जा जात होतं. तेलवाहू हे बार्ज आहे आणि बेलापूरच्या दिशेने हे बार्ज जात होतं. तांत्रिक बिघाड झाल्यानं फिनोलेक जेटीपासून काही अंतरावर हे जहाज बा बार्ज जे आहे ते अडकलं होतं. अचानक बा बार्ज जे आहे ते आल्यानं शासकीय यंत्रणाची एकच धावपळ उडाली होती आणि या बार्जची बार्जची खलाशांची संपर्क झाला झाल्यानंतर या बार्जपासून कोणताही धोका नसल्याचं जे आहे ते शासकीय यंत्रणाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. सध्या या बार्जवरती बारा खलाशी आहेत आणि हे बारा खलाशी सध्या सुखरूप आहेत. Amol Kale, Saam T V, Ranpar, Ratnagiri.